Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आमची ट्रॅव्हलिंगची सगळी पॅकिंग झालेली आहे, सगळं काही झालेलं आहे. तुम्हाला नवाबला बघायचं होतं, हे बघा नवाब. आता अकिरा युधवीर तर नाही आहेत घरामध्ये, नवाबच आहे. तर नवाब तुमच्यासोबत दाखवते नवाबला तुम्हाला. नवाबला पण समजतं आम्ही कुठे जाणार असू तो, पण तो त्याला जिथं मी ठेवते ना, जिच्याकडे ठेवते तिच्याकडे ऑलरेडी 3 डॉग्स आहेत. सो तो तिकडे खूप हॅपी असतो, त्याला खूप आवडतं तिथे तिच्याकडे राहणं. त्यामुळे नवाबचं पण मला काही टेन्शन नसतं. आधी त्याला हॉस्टेलला ठेवा वगैरे असं व्हायचं, तर ते थोडं डिफिकल्ट जायचं. आणि आता इथे बघा, इथे ना हे स्टिकर्स मागवले होते. ही बॅग जी आहे ती अभिषेकला प्लेन वाटत होती म्हणून काही स्टिकर्स मागवले होते, तर तो ते इथे लावतोय. पण मी नको बोलत होते, पण ठीक आहे, त्याला लावायचं आहे, लावतो बोलतोय. तर नवाबबद्दल मी तुम्हाला सांगत होते की नवाबला पण मी सांगलीला मम्मीकडे ठेवू शकते, तिकडे सिम्बा आहे, तो छान राहतो. पण तुम्हाला तर माहिती आहे की आजोबा बेडवर आहेत, प्लस अकिरा युधवीर, प्लस सिम्बा आणि प्लस नवाब, हे सगळं मम्मीला खूप जास्त हेक्टिक होतं. कारण भावाचं काय नक्की नसतं, तो एकदा सकाळी गेला नवाबला फिरवून की परत काही तो येणार नाही, त्यामुळे तिला एकटीला सगळं खूपच हेक्टिक होतं. त्यामुळं मी नवाबला सांगलीमध्ये नाही ठेवत आहे. मग इथे जिथे ठेवते तिथे तो एकदम कम्फर्टेबल आहे, तिकडेच मी त्याला ठेवणार आहे आज संध्याकाळी जायच्या आधी, आणि त्यानंतर मग आम्ही निघू. आणि हे सगळे स्टिकर्स अभिषेक लावतोय, मी त्याला तेच सांगत होते, या स्टिकर्सवर जे जे पण कंट्रीज आहेत ते सगळे ही बॅग खराब व्हायच्या आधी मला फिरव, म्हणजे एक काम झालं. आणि सध्या तरी आम्ही जवळजवळच्याच कंट्रीज करतोय. लास्ट इयर आम्ही थायलंडला गेलो होतो, यावेळी पण तुम्ही गेस करा कुठे चाललो आहे. ते मी तुम्हाला बोलली आहे या ब्लॉगमध्ये पुढे की तुम्ही गेस करून सांगा की इंटरनॅशनल ट्रीप आहे आमची, तर कोणत्या कंट्रीमध्ये जातो आहे हे एक टुक्का मारून मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. जर बरोबर आला तर आला, नाही तर नाही. तर या बॅगला पूर्ण स्टिकर्स लावून रेडी झालेलं आहे. पण मला असं वाटतं ना की ही आधी जास्त क्लासी वाटत होती, हे स्टिकर्स लावल्यानंतर काय तर झंकी फंकी वाटायला लागले. तर मला आधीचंच थोडंसं जास्त आवडलं होतं. तर मी बॅक साईडनी दाखवते, इकडून कशी एकदम छान क्लासी वाटते, इकडून फारच कशी तरी वाटते. तुम्हाला कसं वाटतंय, काय चांगलं वाटतंय ते सांगा. अभिषेकला मी बोलले तर तो बोलला ठीक आहे आत्ता पुरतं असू दे, कारण हे काढू शकतो आपण, काढल्यानंतर काही त्याचं लागणार नाही आहे, डाग कुठला राहणार नाही आहे. दुपारचे 3 वाजता आहेत आत्ता आणि वातावरण बघा कसं झालं आहे, अगदी म्हणजे पाऊस पडतोय की काय असं वाटतंय. समुद्र तर बिलकुल दिसतच नाही आहे, समुद्र आणि ढग सगळे एकसारखेच वाटत आहेत. खूप बेकार वातावरण झालं की आता पाऊस पडेलच, नाही पडला तर खूप गरम होईल. तर हा जो ट्रायपॉड आहे तो पाडव्याच्या दिवशी आला, मी चेंज करून तो रिटर्न केला, नवीन दुसरा मागवला होता ना, ज्याला इथे बॉल असेल असा, तर तो पाडव्याच्या दिवशी आला. पण त्या दिवशी मी इतकी गडबडीत होते की तुमच्यासोबत मी काही शेअर नाही केलं. थांबा आता ना याला लावते आणि तुमच्याशी बोलते.
हे बरं आपलं जवळजवळ 6-7 फूट होतो तो, तर एवढ्याची काही आपल्याला गरज नाही 7 फुटापर्यंत, पण हे कम्फर्टेबल, कशावर ठेवायची गरज नाही, काय नाही, व्यवस्थित आपलं हे होतं आहे. ओके, तर पाऊस येतोयच बहुतेक असं वाटतंय. हेडफोन घालून फिरते कारण काय झालं आहे माझ्या फोनचं ना, त्या फोनचं ज्याच्यावर मी कॉलिंग वगैरे करते त्या फोनचं स्पीकरचा प्रॉब्लेम झाला आहे, खूप कमी आवाज येतो. तर मला रिंग वगैरे आली तर आवाज नाही येणार. अभिषेकचा कॉल येणार आहे म्हणून तो घातला होता कानामध्ये, ते मला अनकम्फर्टेबल वाटते आता इथे शूट करताना. तर बऱ्याच ऑलमोस्ट गोष्टी झालेल्या आहेत. आता आम्हाला मी तुम्हाला सांगते काय आहे एक्झॅक्टली. मी सगळं थोडं थोडकंच तुमच्यासोबत शेअर करत होते. ॲक्च्युली काहीच नाही शेअर करायला पाहिजे होतं, नाही तर पूर्ण शेअर करायला पाहिजे होतं असं मला वाटलं. एनिवेज, आता सांगते की अभिषेक आणि मी जातो आहे एका इंटरनॅशनल ट्रिपवर. आम्ही लास्ट इयरपासून ही गोष्ट सुरू केली की दरवर्षी आम्ही दोघेच इंटरनॅशनल ट्रिपवर जाणार. एक 8 दिवसाची असू दे, 10 दिवसाची असू दे, आम्ही जाणार असं आम्ही ठरवलेलं आहे आणि आम्ही तेच करतो आहे. त्यावेळेला मुलं जी असतात ती मम्मीकडे असतात. लास्ट इयर पण मुलं मम्मीकडेच राहिले होते आणि यावर्षी पण तिकडेच मम्मीकडेच ठेवलेलं आहे. ते छान आरामात आहेत. मी आले सकाळी 6, 5:30 वाजता घरी पोचले, त्यानंतर झोपले वगैरे, 10 वाजेपर्यंत झोपले आणि मग त्यानंतर आवरायला वगैरे लागले सगळं. तर खूप दिवसांनी अशी निवांत झोपले असं वाटलं, कुठलं टेन्शन नाही, काय नाही. स्टील ना मला असं वाटतंय की घरामध्ये आहे ना तर जाणवते की अरे घर खायला उठल्यासारखं. कारण ही जी वेळ आहे दुपारची वेळ, त्यावेळेला मुलं घरीच असतात. कारण मला सवय कधी आहे सकाळी सकाळी ते लोक घरी नसण्याची मला सवय आहे, पण दुपारी नाही असं नाही. आणि जरी मम्मीकडे ते राहिले असतील गेल्या वर्षी जरी, तरी एक वर्ष झालं त्या गोष्टीला, वर्षभर ते कुठेही जात नाहीत मला सोडून, कंटिन्युअस आम्ही एकत्र असतो. त्यामुळे थोडंसं आता अभिषेक होता तो पण इतकं नाही जाणवलं. जसं अभिषेक गेला तसं मग मला थोडंसं जाणवायला लागलं की नाही बाबा, घरात एकटं राहणं खूप इम्पॉसिबल आहे. पाहिजे इकडून वीरू येतो, इकडून अकिरा काहीतरी मागते, कटकट हे ते सगळे या सगळ्या गोष्टी पाहिजेत. ओके, तर मला तुमच्यासोबत बोलायचं काय होतं, मी लास्ट ब्लॉगमध्ये पण थोडंसं असं ते बोलले होते आणि या ब्लॉगमध्ये ते कंटिन्यू करते की मला हां की तुम्हाला आता बरेच जण ओके असतील की अशा ट्रिपला ठीक आहे बाबा, मुलांना आईवडिलांकडे ठेवून आपण जाऊ शकतो, आपलेच आईवडील आहेत, त्यांचेच आजी आजोबा आहेत आणि आपण तर मुलांना खूप स्ट्रिक्ट ठेवतो. आईवडील म्हणजे आपले काय फक्त त्यांचं लाड करायचं एवढंच काम करतात. एकच मिनिट मला द्या, मला दरवाजा बंद करू दे, कारण आवाज येत असेल असं मला वाटतंय. ओके, तर बरेच जण असे पण असतील की ज्यांना असं ओके नसतील ह्या गोष्टीशी, ज्यांना असं वाटत असेल की ना बाबा आम्ही नाही आमच्या मुलांना ठेवून जाऊ शकत. तर याच्या मागचा माझा थॉट काय आहे तो मी आज शेअर करते. याच्यानंतर काही सगळे तुम्हाला ट्रॅव्हल ब्लॉग्सच बघायला मिळतील. तर माझा थॉट जो आहे तो मी इथे शेअर करते, तो असा की मला असं वाटतं की बाबा मी खूप जणींचं असं ऐकलेलं आहे, इव्हन अभिषेक आणि मी पण आमचं रिलेशनशिप पण त्या लेवलला जायला सुरुवात झाली होती आणि म्हणूनच मी हा डिसिजन घेतला. खूप जणींकडून मी हे ऐकलं आहे की त्या हे सांगतात की बाबा नाही, नवरा त्याच्या त्याच्या कामामध्ये बिझी असतो, त्याचा तो फिरत असतो, मित्रांबरोबर जात असतो आणि मी मात्र घर सांभाळते, मुलं सांभाळते. हे बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं. आता तुम्हाला तुमचा नवरा मुलांसोबत एक ट्रिप करवतो, वर्षातून 2 ट्रिप करवतो, पण तरी पण ती जी अटॅचमेंट आहे ती नाही होत तुमची. तर त्याच्यामागं तेच रिझन असतं की आपण फिरायला जरी गेलो, तर आम्ही आता मुलांसोबत डिसेंबरमध्ये ट्रिप केली, त्याच्या आधी लास्ट जुलैमध्ये ट्रिप केली होती. तर त्यावेळी कसं होतं, आपण टोटली एकमेकांना वेळ नाही देऊ शकत. आपण मुलांचं सगळं बघतो, कारण बघा बायकांचा ना हा मुळात स्वभाव असा आहे की फर्स्ट प्रायोरिटी आपली मुलं, मग बाकी सगळं. तर त्यामुळं ना ट्रिपवर जरी गेले तरी माझं पर्सनली असं होतं की मी कंटिन्युअस मुलांचं सगळं बघते आणि त्यांना वेळेत झोपवायचं, त्यांचं जेवण वेळेत झालं पाहिजे, मग उरलेल्या वेळात अभिषेक आहे, असं माझं होतं आणि बऱ्याच जणांचं असं होतं. आणि त्यामुळं असं होतं ना की नवरा त्याच्या त्याच्या मित्रांबरोबर जातो, त्याच्या त्याच्या कामात बिझी राहतो आणि आपण घर सांभाळतो असं आपल्याला फिलिंग येतं. ओके, तो त्याच्या मित्रांबरोबर जातो याच्याशी मला खरंच काही प्रॉब्लेम नाही, कारण अभिषेक ट्रॅव्हलर आहे, तो सोलो ट्रॅव्हलिंग करतो, मित्रांसोबत जातो. सो प्रत्येक ठिकाणी तो मला घेऊन जाऊ शकेलच किंवा प्रत्येक ठिकाणी मी जाईनच हे पॉसिबल नाही होत. त्याचं त्याचं वेगळं ते आहे. आणि कारण मी अशी काही खूप मला खूप ट्रॅव्हलिंग वर्षानुवर्ष फिरायला वगैरे असं आवडत नाही. मला वर्षातून एक 3-4 ट्रिप झाल्या मी खुश असते. पण खास करून ही ट्रिप आम्ही याच्यासाठी असते की आम्ही एकमेकांना ते 15 दिवस आहेत ते देऊ. प्लस मुलं नसल्यामुळे कसं मी स्ट्रेस फ्री सगळं जे 15 दिवस 10 दिवस जे असतात ते मी स्ट्रेस फ्री राहू शकते. जसं की मला उठण्याचं कुठलं बंधन नसतं. आता आम्ही ट्रिपवर जातो तेव्हा कसं होतं, अकिरा युधवीर फार फार मॅक्स 11 11:30 वाजता झोपतात, ठीक आहे. 11 वाजता ते झोपले की अभिषेक आणि मी त्यानंतर मग गप्पा मारत बाहेर गेलो तर आपण थोडीच 11 वाजता मुलं झोपली की 11:30 वाजता झोपणार, मजा मस्ती सगळं खूप सारे गॉसिप आणि हे सगळं करत आम्ही 3-3 वाजता झोपतो. आणि त्यानंतर मुलं 11 वाजता झोपल्यामुळे ते उठतात 8 वाजता, मी 3 वाजता झोपलेले असते, मला त्यांच्यासाठी 8 वाजता उठावं लागतं आणि परत पुढचा जो दिवस आहे तो माझा डिस्टर्ब होऊन जातो, माझी झोप नाही झाली त्यामुळं. तर अशा गोष्टी होतात. तर ह्या ट्रिपवर तसं नाही होत, जे म्हणजे लास्ट इयर पण मी गेले त्यामुळे मला एक्सपिरियन्स आहे. ह्या ट्रिपवर तसं नाही आहे. एक एक वेळ तर आम्ही ना लास्ट इयर सकाळी 5 वाजता झोपलो आहे आणि दुपारी 2 वाजता वगैरे उठलो. सो मी पण थोडी स्ट्रेस फ्री होते. मी जरी आई असेल, मी जरी मम्मी असेल, तरी मी एक पहिले व्यक्ती आहे, तर मला पण त्या एका ब्रेकची गरज आहे. बरेच लोक याच्याबद्दल अग्री करतील, ज्यांना पटतंय त्यांनी मला सांगा की हां आम्ही तुझ्या मताशी सहमत आहोत, ज्यांना नाही पटत त्यांनी पण मला सांगा की नाही सहमत आहोत, कारण आम्हाला हे सगळं नाही जमणार. प्रत्येक व्यक्ती डिफरंट आहे, सो माझी सगळी मतं तुम्हाला पटलीच पाहिजेत असं नाही. पण मी माझ्यासाठी, माझ्या रिलेशनशिपसाठी, माझ्या स्वतःसाठी हा एक कॉल घेतला आहे की वर्षातून 10 दिवस 12 दिवस मी आम्हाला दोघांना देणार, ते मी करणार आहे या ट्रिपमध्ये. आता तुम्हाला ट्रिपमध्ये कुठली ट्रिप आहे, कुठे जाणार आहे वगैरे सगळं तुम्हाला समजेल, तोपर्यंत तुम्ही गेस करू शकता. इंटरनॅशनल ट्रिप आहे, जवळचीच आहे, फार लांबची नाही आहे, म्हणजे जवळची आहे, आपल्याला इंडियापासून जवळची आहे. सो तुम्ही गेस करू शकता, मला कमेंटमध्ये सांगू शकता गेस करून. तर तेच आता तुमच्याशी जे महत्त्वाचं बोलायचं होतं ते माझं बोलून झालेलं आहे. आता मी लागते कामाला. जायच्या आधी जी काही बेसिक गोष्टी असतात, माझं पॅकिंग वगैरे सगळं झालं आहे, पण काही बेसिक गोष्टी की घरामध्ये सगळं जिथल्या तिथं ठेवणं व्यवस्थित, ते सगळं मी तुमच्यासोबत ह्या ब्लॉगमध्ये शेअर करते. हे मी आत्ता आधी तुमच्यासोबत शेअर केलं कारण मला हे इम्पॉर्टंट वाटत होतं तुमच्याशी बोलणं, कारण जर मी नंतर शेअर करायचं म्हटलं असतं तर मला कदाचित वेळ मिळाला नसता आणि मग ते व्हॉइस ओव्हरमध्ये ना इतकं समोरासमोर जसं बोलून कनेक्ट होतं तसं व्हॉइस ओव्हरमध्ये नाही होत. चला फटाफट बाकीची जी कामं आहेत ती मी करून घेते आता. कितीही पॅकिंग आधीपासून केलं तरी लास्ट मिनिट ज्या गोष्टी असतात ना त्या लास्ट मिनिटच राहतात. कारण तुम्हाला माहिती आहे आता पॅकिंग ही गोष्ट किती दिवसांपासून चालली आहे, मी किती वेळा ब्लॉग्समध्ये बोलते, पण काही गोष्टी असतात त्या राहतातच. आता ह्या ज्या बॅग्स आहेत ना, हे इंस्टाग्रामवरून आपण जेव्हा शॉपिंग करतो इंस्टाग्राम शॉपवरून, तर त्यामध्ये ना कपडे वगैरे जेव्हा शॉप करतो त्यावेळी त्या अशा झिपवाल्या बॅग्स मिळतात, तर त्या सगळ्या मी जपून ठेवल्या होत्या, त्या मला आता उपयोगाला येतात. जसं की हे सँडल मी ठेवलं आता त्यामध्ये, सोबतच आता इथे पासपोर्ट झालं आणि स्किन केअर झालं, तर स्किन केअर वगैरे ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या मी आधीच नाही पॅक करून ठेवू शकत, कारण त्या मला रेग्युलर लागणार आहेत, त्या अगदी शेवटच्या क्षणीच मला ठेवायला लागतील पॅक करून. आता संध्याकाळी मला लागतील, पण त्याच्या आधीच मी ठेवून देते, कारण राहायला नको काही. मला असं वाटायला लागलं, मला ही एक भीती खूप असते की माझ्याकडून काहीतरी राहील, काहीतरी राहील. ठीक आहे, काहीतरी राहील, आपण दुसरीकडून ते घेऊ शकतो, पण मला सगळ्यात जास्त भीती याची असते इंटरनॅशनलला गेल्यानंतर की पासपोर्ट हरवला तर काय. कंटिन्युअस म्हणजे तो एक मला ना मला असं वाटतं की माझं एक खूप वाईट स्वप्न आहे ते, आणि ते पूर्ण झालं तर काय होईल असं मला नेहमी वाटतं. मी 100 वेळा पासपोर्ट रीचेक करत असते बाहेर जाते त्यावेळेला, कारण मला असं वाटतं की पासपोर्ट हरवला तर मी तिकडेच राहीन का, मग कसं होणार, काय होणार, असले नको नको ते थॉट्स येत असतात माझ्या डोक्यामध्ये. सोबतच मी औषधं माझी जी काय ती सगळी घेते, म्हणजे माझी रेग्युलर बेसिसवर कोणती औषधं नाही आहेत, पण मूचा स्प्रे झाला, पोटदुखी झाली, उलटी झालं, डोकेदुखी झाली. मला डोकेदुखीचं थोडंसं कधीतरी once in a while tablet घ्यावी लागते, पण मी सगळं सोबत ठेवते की बाबा तिकडे गेल्यानंतर पण मिळतील वस्तू, मिळतील औषधं, पण आपलाच ब्रँड नाही मिळणार, मग त्याची काही साईड इफेक्ट रिॲक्शन काही आली तर. म्हणून मग ना मी इथून जाताना अभिषेक मला खूप ओरडतो, कशाला एवढं बोचकं भरून ते औषधं घेते, पण मी घेते. मुलं असतील तर ते त्यांचं वेगळं, पण आता मुलं नाही आहेत तर माझ्यासाठी तर मी खूप सगळ्या वस्तू घेते की बाबा कुठे लागलं, कट झालं, सोफ्रामायसिन असावं आपल्याकडे, भाजलं तर सिल्वर एक्स असावं, असं सगळ्या <laughs> गोष्टी मी ठेवते माझ्यासोबत. आणि प्रत्येकाने असं करायला पाहिजे. जर तुम्ही ट्रॅव्हलिंग करताय तर असंच उठून जाणं म्हणजे मूर्खपणा ठरेल. तर त्या बेसिक ज्या गोष्टी आहेत लास्टवाल्या, तर त्या मी ठेवून देते आता यामध्ये.
ललिताला मी आज संध्याकाळीच बोलवलं होतं, म्हणजे जायच्या वेळेला अगदी घर सगळं स्वच्छ असेल ना की आल्यानंतर बरं वाटतं. ती सकाळी निघून गेली असती करून तर मग दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत थोडंसं खराब झालं असतं, म्हणून मग तिला सांगितलं 4:30-5 वाजता ये. तर तिच्यासाठी काही ना मी आता भाजी वगैरे जी बऱ्यापैकी संपवत आणली होती, पण जे पण काही शिल्लक आहे ती घेऊन जाते बिचारी, तर ते घरी राहून खराबच होणार, म्हणून मग मी तिला आधीच विचारून ठेवलं होतं तू नेशील का. तर मी टोमॅटो झाले आणि काही बऱ्याच गोष्टी होत्या त्या सगळ्या मी तिला आता देते, म्हणजे पॅक करून ठेवते, ती आल्यानंतर मग घेऊन जाईल. ते खराब होण्यापेक्षा तिच्या तोंडात तरी जाईल, म्हणजे कोणाच्या तरी मुखात तरी जाईल. सो ते पण एकदा सगळं व्यवस्थित करून ठेवते आणि आता भेटते तुम्हाला त्यानंतर. तर मी ज्या शूजच्या भरोशावर बसले होते, संध्याकाळी 5 वाजता लाईट लावावी लागते, बाहेर वातावरणच तसं आहे. तर ज्या शूजच्या भरोशावर मी बसले होते ना, तर ते शूज माझे फाटले होते, मला माहितीच नाही एका साईडनी ते फाटले होते. तर माझ्याकडे आता फक्त हिल्स, सँडल्स आणि नॉर्मल चप्पलच आहे. तर मग आता आहे माझ्याकडे अजून एक दोन 2.25 तास. तर मी विचार केला अभिषेक गेलाच आहे बाहेर, तर तो तिथे येईल डिकॅथलॉनमध्ये आणि जाऊन मी स्पोर्ट्स शूज घेऊन येते, कारण या ट्रिपला स्पोर्ट्स शूज मस्ट आहे, म्हणजे लागणारच, कारण मी हिल्स घालून किंवा नॉर्मल चप्पल घालून जास्त वॉक नाही करू शकत. मुलं जेव्हा सोबत असतात त्यावेळेला मग आम्ही थोडंसं जास्त काही चालण्याचा वगैरे प्लॅन नसतो आमचा, पण इथे होईल, आम्ही दोघंच आहे तर भरपूर वॉक वगैरे करावं लागेल. तर आहे माझ्याकडे तेवढा वेळ, तर मी आता जाते आणि शूज घेते, कारण महत्त्वाची गोष्ट आहे. तर चला निघते मी आता. आणि मेन म्हणजे मला जावं लागणार आहे ऑटोनी, कारण अभिषेक कारनी गेला तर मी माझी बाईक घेऊन जाणार, मग तो परत कारनी येणार, मी बाईकनी येणार, ते हेल्मेट घालावं लागतं इथून बाहेर जाताना. त्यामुळं ना मी सरळ हे करते, ऑटोनी जाते, ऑटो ओलावाली ऑटो करते, कारण इथे माझ्या जवळ स्टॉप नाही आहे, मला खूप लांब जावं लागेल चालत. तर मी ओलावाली ऑटो जी आहे ती बुक करते आणि त्यानंतर निघते आता. असे तुझे पण असतात, ते यूज करू शकते.
नाही नाही, मी नाही यूज करू शकत.
मी यूज करू शकते असे तुझे असतात ते.
होय.
हे थोडीच स्वतः घेणार.
काय?
असं थोडीच तू घेणार.
असलं मी नाही घेणार.
तुझे हे असल्यावेळेला यूज करू शकते ना.
पण तुझी साईज असणार रे.
ठीक आहे, चल.
तू पहिले दोन्ही घालून बघ, माहिती सांगतो तेवढं काम कर, दोन्ही घालून बघ आणि चालून बघ.
कसं करणार? अडकवलं अभिषेक. असे असे.
सो गाईज, आता 7 वाजून 10 मिनिट होत आहेत आणि आम्हाला पोचायचं आत्ता लगेच घरी. ऑलमोस्ट सगळं डन आहे आमचं. घरी जाऊन फक्त थोडंसं काहीतरी खाऊ आणि त्यानंतर निघू आम्ही. आणि 7:10 झालेत, 8 वाजता निघायला लागेल. त्यानंतर आता मी ह्या व्लॉगचा एंड करते आणि नेक्स्ट व्लॉग मी आता स्टार्ट करते लगेचच, जसं आम्ही बाहेर पडू त्या हिशोबाने. तो तुम्हाला उद्या बघायला मिळेल. तर हा एंड करते म्हणजे मला जाऊन लगेच याचं फटाफट ना एक 15-20 मिनिटात सगळं एडिटिंग आणि शेड्यूल सगळं करता येईल आणि ते तुम्हाला उद्या वेळच्या वेळी पोचतं म्हणजे मिळेल बघायला. अदरवाईज मी तिथं पोहोचेन, त्यानंतर मी चेक इन करेन रूममध्ये आणि त्यानंतर वायफाय आणि या सगळ्या गोष्टी होतील. सो येस, मी करते तुम्हाला कॉल. काय बडबडते मी. मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.